नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील बहुतांश शहरामध्ये तापमानात वाढ होत असून नागरिकांना तीव्र उकाड्याचा सामना करावा लागत आहे. राज्यातील अनेक भागात कमाल तापमान अडतीस अंश सेल्सिअस तर काही ठिकाणी तर तापमान चाळीस अंशापर्यंत पोहोचले आहे. या पार्श्वभूमीवर राज्यात येत्या आठवड्यात काही भागात अवकाळी पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार तीन मे ते दहा मे दरम्यान महाराष्ट्रात विविध जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहणार असून विजेच्या कडकडाटासह वाऱ्याचा वेग आणि किरकोळ पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण, खानदेश, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, नांदेड, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धापूर आणि अमरावती या जिल्ह्यात पुढील काही दिवस वातावरणात ढगाळपणा जाणवेल. या भागामध्ये एखाद्या दिवशी विजांचा गडगडाट आणि गारपिटीसह किरकोळ पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच मुंबईत सकाळी आकाश आकाश ढगाळ राहील तर दुपारी हवामान निरभ्र होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. कोकण किनारपट्टीवर ढगाळ वातावरणामुळे हवेत गारवा जाणवू शकतो, मात्र जोरदार पावसाचा इशारा हा दिलेला नाही. हवामान तज्ज्ञांच्या माहितीनुसार सध्या महाराष्ट्रात उष्णतेची लाट नाही, तसेच रात्रीही फारसा उकाडा जाणवत नाही. मात्र शनिवारपासून पुढील आठवड्यात कमाल तापमानात सुमारे दोन अंश सेल्सिअसने घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उन्हाच्या झळा काहीशा कमी होतील. विदर्भात काही भागामध्ये सध्या उष्ण हवामान असून गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यात उष्म्याचा प्रभाव अधिकपणे जाणवत आहे. धन्यवाद.